महिलेचा विनयभंग करून खंडणी मागणाऱ्या आरोपीला विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं जेरबंद केलं आहे.
आरोपी कृष्णकांत अमर रिजोरा, राहणार अभिषेकनगर, रुबीनगर, बालाजी मंगल कार्यालयाजवळ, जुळे सोलापूर, हा फिर्यादी पीडित मुलीस डी मार्टजवळ असलेल्या वसुंधरा कॉलेजच्या मागील बाजूला मैदानात भेटण्यासाठी बोलावून दोघे एकत्र भेटले असताना काढलेले फोटो आणि व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये असून ते मी तुझ्या नातेवाईक आणि मित्रांना तसंच सोशल मीडियावर व्हायरल करतो अशी वेळोवेळी धमकी देऊन फिर्यादीकडून 120.7 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून 6,48,500 रुपयांची रक्कम फिर्यादीकडून घेतली म्हणून विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी कृष्णकांत रिजोरा याला 24 तासांच्या आत अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील 4,30,000 रुपयांचे एकूण 7 तोळे सोने जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Sheetalkumar Gaikwad, police head constable Sachin Har, police Naik Ganesh Shirke, Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Shrinivas Bolli, Amrut Survase, Samadhan Markad, Saddam Abadi Raje, Rahul Survase, Swapnil Jadhav, Ramesh Korsegaon, तपासिक अंमलदार police head constable Vinay Sonar, police Naik Vaman Shelke यांनी बजावली.